अमळनेर तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी तसेच पाणी टंचाईवर मात करण्यासाठी बोरी नदीवर बंधारे बांधण्यात आले आहेत. रुबजी नगर वस्तीच्या पुढे आणि हिंगोणे गावाच्या अलीकडे मे महिन्यात बंधारा बांधण्यात आला. मात्र पहिल्याच पुरात बंधाऱ्याच्या एका कोपऱ्याला भगदाड पडल्याने नदीला आलेले पाणी वाहून जात आहे. नदीचा पूर ओसरल्यावर जो पाणीसाठा या ठिकाणी होणार होता तो बंधाऱ्यामुळे वाहून जाणार आहे. परिणामी सिंचन क्षमता कमी होऊन शेती व्यवसायावर परिणाम होणार आहे. निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचा आरोप शिवाजी पाटील यांच्यासह काही नागरिकांनी केला आहे. तर वाळू चोरीमुळे खड्डा पडल्याने हा प्रकार घडल्याचे अधिकारी सांगत आहे. एकंदरीत गैरकामामुळेच बंधाऱ्याचे नुकसान झाल्याचं उघड आहे. घटनास्थळी पुष्पा परदेशी, पियुष माळोदे या दोन अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष पाहणीला पाठवले. त्या ठिकाणी वाळूचोरांनी वाळू खोदल्याने पायाखालील भाग मोकळा झाला म्हणून बंधाऱ्याला भगदाड पडले असे अधिकाऱ्यांचे म्हणणं आहे. तर अवघ्या 4 ते 5 महिन्यात बंधाऱ्याला भगदाड पडले आहे. कामाची गुणवत्ता आणि साहित्याचा दर्जा याची तपासणी व चौकशी झाली पाहिजे अशी मागणी शेतकरी संघटनेचे शिवाजी दौलत पाटील यांच्यासह नागरिकांनी केली आहे.
मी शिवाजी दौलत पाटील. या ठिकाणी हा जो बोरी नदीवर बंधारा बांधकाम झालेला आहे, हे नुकतंच मे महिन्यामध्ये बांधकाम संपलं, मे 2024 आणि आता सप्टेंबर 2024 चालू आहे. म्हणजे 4 महिन्याच्या आत हा बंधाऱ्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि या बंधाऱ्यामधून खालून बोगदा पडला आणि जवळजवळ 70-80 का 150 क्युसेसचं पाणी वाहून जात आहे. म्हणजे आता बोरी नदीला पाणी आलं आहे, जोरवा आच्छल पाणी आहे, निर्मळ पाणी आहे, त्याच्यामुळे हे पाणी मोठ्या प्रमाणामध्ये फ्लोमध्ये वाहत आहे, म्हणून त्या बंधाऱ्यामध्ये पाणी दिसतंय. परंतु ज्या वेळेला नदीचा फ्लो बंद होईल त्यावेळेला या बंधाऱ्यामध्ये काही पाणी शिल्लक राहणार नाही. हे कोणत्या डिपार्टमेंटने केलं आहे? लोकल सेक्टरने केलं आहे का जिल्हा परिषद सिंचन विभागाने केलं आहे का पाटबंधारा खात्याने केलं आहे? याचं इस्टिमेट किती आहे? आपल्या या ठिकाणी आता हे जे काम झालेलं आहे, आपल्याला हे काम जर आहे तर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातूनच पैसा मिळालेला आहे आणि आपल्या तालुक्याचे आमदार आहेत, आता ते कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांनी खुलासा करायला पाहिजे की हे काम कसं झालं आहे, काय झालं आहे, याच्यामध्ये काय निकृष्ट दर्जा झालेला आहे आणि इथं सिमेंट कोणत्या कंपन्याच्या वापरलेला आहे, काय माल वापरलेला आहे. इथं इंजिनियर लोक जे डिपार्टमेंट आहेत यांचं सुपरविजन पाहिजे ना बांधकाम करताना, कॉन्ट्रॅक्टर कसा काम करतोय, याच्यामध्ये खडीच वापरली, पूर्ण कच खडी वापरली का, काही तर डबरचं प्रमाण सुद्धा वापरलं, डबर तर अलाउड नाही आहे, डबर तर नसतो बंधारामध्ये. आणि ही काही लहान नदी नाही, फार मोठी नदी आहे, 150-200 किलोमीटरचं अंतरची नदी आहे ही. याच्यामध्ये फार धुळे जिल्ह्यापासून नाशिक जिल्ह्यापासून हिचा उगम आहे सर्व या मोठ्या फ्लोमध्ये. इथं बंधाराचं बांधकाम चांगलं व्हायला पाहिजे होतं आणि डिपार्टमेंटचे इंजिनियर काय करतात, या डिपार्टमेंटचे इंजिनियर काय करतात आणि यांचं लक्ष आहे का? या तालुक्याचे आमदार, मंत्री, कॅबिनेट यांचं नियंत्रण आहे का? तालुक्यामध्ये कुठं कसे कामं चालू आहेत, कसं भ्रष्ट मार्गाने चालू आहे, याच्याबद्दल यांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. याचा अर्थ यांच्यामध्ये काय, मला तर काहीतरी गडबड दिसते, ही सर्व सर्व स्तरावरून गडबड दिसते आणि याच्याबद्दल या प्रत्यक्ष डिपार्टमेंटने खुलासा करावा.
आणि हे काम जे आहे, हे काम जे कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार आणि जे काही डिपार्टमेंट आहे यांनी हे परत हे काम चांगलं व्हायला पाहिजे. आता 3 महिन्यामध्ये तर होणार नाही. या अमळनेर शहराचा फायदा होणार होता, जवळपास शेतकऱ्यांचा फायदा होणार होता आणि फार मोठं उत्कृष्ट काम होणार होतं या बंधाऱ्याचं. पण हा बंधारा राहणारच नाही. सर्वमध्ये तळे सुद्धा पडलेले आहेत. माझी एकच विनंती आहे आमदार साहेबांना की तुम्ही लक्ष घाला, काय चालू आहे हे सर्व अमळनेर तालुक्यामध्ये रस्त्यांमध्ये ठिकाणी सर्व डांबर रस्त्यांना खड्डे पडले आहेत. खडी चोरी, डांबर चोरी कोणत्याच कामांमध्ये ठिकाणा नाही. हे रस्त्यांचे कामं तर ठीक आहे, होत असतात आणखी, पण हा बंधारा तर कधी होणार आहे ना? या बंधाऱ्यामध्ये तर आमदारांनी पूर्णपणे लक्ष द्यायला पाहिजे ना. या बंधाऱ्यामध्ये लक्ष द्यावं, हे रिवाईज एस्टिमेट होऊन किंवा याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरने, ठेकेदारांनी, डिपार्टमेंटने लक्ष द्यावं.